आज या ठिकाणी अतिशय चांगला मुहूर्त पकडून गणेश जयंतीचा, फक्त पुणे ते गणेश जयंती पुण्यातच आहे, बाकी ठिकाणी आश्चर्य व्यक्त करतात, हे काय नवीन, गणेश चतुर्थी माहिती आहे, पण पुण्याला समृद्धीमुळे आता सवय अशी लागलेली आहे की प्रत्येकच गोष्ट साजरी करायची, ती चांगली गोष्ट आहे. त्यामुळे गणेश जयंतीचा चांगला मुहूर्त पकडून आज या ठिकाणी युवा मी नावाचा एक प्लॅटफॉर्म लॉन्च झालेला आहे. सायली शिंदे ह्या योगाच्या माध्यमातून महिलांचं आणि खरं म्हणजे सर्वांचंच आरोग्य, शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक, कारण योगामध्ये फक्त शारीरिक प्रगती होत नाही, तर ती मानसिक आणि बौद्धिक पण होत असते. आत्मा थोडं लांब ठेवू, त्याला वेळ आहे, त्या एजमधले कोणी दिसत पण नाही आहेत. तर ती सेवा योगाच्या माध्यमातून करत असताना महिलांचं प्रबोधन व्हावं, प्रशिक्षण व्हावं, त्या आपल्या पायावर उभ्या राहाव्यात, <clears throat> स्वाभिमानाने जगाव्यात, यासाठी आज एक प्लॅटफॉर्म लॉन्च केला आहे की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मार्गदर्शन मिळणार आहे. अगदी कमी वेळामध्ये 2-3 गोष्टी आम्ही करतो त्या सांगतो, जेणेकरून कोऑर्डिनेशन करता येईल. एक प्रयत्न आम्ही गेले 2 वर्ष केला की कर्ज विदाऊट इंटरेस्ट द्यायचा, त्यामुळे बँकेतून द्यायचं नाही, आपणच द्यायचं. त्यामुळे स्वाभाविकपणे संख्येवरही मर्यादा, आम्ही 42-45 गटांना दिलं की ज्याच्यामध्ये 10,000 ते 1 लाख हे लोन मिळेल, काही कागदपत्र नाही, 4 वेळी लिहून द्यायच्या की मी घेतलं आहे आणि परत करेन, आणि दरमहा 10,000ला 5 रुपये याप्रमाणे, सॉरी, दरमहा पर डे 10,000ला 5 रुपये, ते 30 दिवसाचे 150 रुपये भरायचे, 1 वर्षाचे 1,800, 5 वर्षाचे 9,000 भरले की 10,000 भरायचं नाही. म्हणजे 1,000 रुपये अनुदान पण आहे. आणि जवळजवळ 5 वर्षामध्ये ज्या प्रकारचं इंटरेस्ट रेट आहे, विशेषतः महिलांना अशाच पतसंस्थात बँकेत जावं लागतं की ते इंटरेस्ट रेट जास्त भरतात, तर 5 वर्षामध्ये 10,000 तर 20,000 होतं. तर मी किती घेतले, 10,000चे 9,000 घेतले, म्हणजे 11,000 रिबेट दिला, असं 1 लाखापर्यंत आम्ही दिलं. आता मात्र आम्ही बँकिंगची सवय लागावी आणि मोठी अमाऊंट मिळावी, आमच्या संपर्कातल्या बँकांमध्ये माझी पत वापरतो, पत तुमची नका वापरू, पत माझी वापरतो. वेळप्रसंगी माझी एखादी FD मी तिथे मॉर्गेज करेन, पण बँकेतून 5 लाखाचं कॅपिंग, मला 50 लाख हवे तर नाही, सॉरी, त्या 5 लाखापर्यंतच्या लोनचा प्रत्येक महिन्यामध्ये हप्ता भरला की हप्त्याच्या पावतीच्या मागेच त्यामधला इंटरेस्ट पोर्शन लिहून आणायचा, तो आमच्या ऑफिसमधून घेऊन जायचा.
Then again that bank loan is interest free, म्हणजे तुम्ही भरायचा. याच्यामध्ये एक माझा हेतू आहे की बँकेची पण सवय लागावी, फॉर्म भरणे, 2 जामीनदार घेणे, दरमहा हप्ता भरणे, दरमहा हप्ता भरला तर येऊन मॅडम व्याज घेऊन जा. असा एक नवीन उपक्रम आता आपण सुरू करतो आहे. तसंच महिलांना नवीन प्रॉडक्ट काही दिले पाहिजे. तेच पापड, चटण्या, मसाले, कळलं याला किती मार्केट मिळणार. म्हणून अचानक एक कन्सल्टंट माझ्या संपर्कात आली की ज्याने 35 प्रकारचे नवीन फूड प्रॉडक्ट डेव्हलप झाले. ते 35 ही यादी सांगायला मला वेळही नाही आणि फार वेळ भाषण करावं असा माझा स्वभाव नाही. एक प्रॉडक्ट सांगितलं तर कळेल, तिने तांदळाचा ब्रेड डेव्हलप केला. आपण गव्हाचा ब्रेड खातो, आपण मैद्याचा ब्रेड खातो, डॉक्टर म्हणतात की ब्रेड खाऊ नका, हा तांदळाचा ब्रेड आहे आणि 7 दिवसाचं लाईफ आहे. थ्रू झाली टेक्नॉलॉजी. ती फक्त काय करते की तो प्रॉडक्ट तुम्हाला मार्केटमध्ये आणेपर्यंत मदत करते, त्याचे पैसे घेते, तिचा व्यवसाय आहे. आम्ही जवळजवळ येत्या काल त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट आला, आम्ही बहुतेक 2-3 दिवसामध्ये जागा लीजवरची मशिनरी ठेवून सुरू करणार आहे. यात पुढची कन्सेप्ट जी आहे ती मांडून माझं बोलणं संपवतो की माझा आग्रह आहे की महिलांना निसर्गाने, मग निसर्गाशी भांडणे, महिलांना निसर्गाने सकाळ मोकळी ठेवायला सांगितलं. मुलांचं करायचं आहे, लहानपणी ते कराल की नाही, नवऱ्याचं करायचं आहे, सासूचं करायचं आहे का नको करायला, तुमचं कोण करणार नंतर. 12 वाजता आमची वहिनी किंवा ताई ह्या स्थितीमध्ये येते की आता सांगा काय करायचं. तिथून पुढे तिला 5 तासाची नोकरी मिळाली पाहिजे, जेणेकरून ती 12 ते 5, 1 ते 6 नोकरी करून परत येईल, तोपर्यंत एक एक जण यायला सुरुवात होईल. नवरा आला, गरम चहा द्यायचा आहे, तर त्याने तुम्हाला द्यायचा आहे की तुम्ही त्याला द्यायचं आहे, पण म्हणजे तुम्ही घरी पाहिजे ना उपरोक्त. मग सासूबाई आल्या देवळामधून, मुलं आले शाळेमधून, म्हणजे 5 तास नोकरी पण केली, पैसेही मिळाले, सकाळी आणि संध्याकाळी घराला वेळ दिला, याच्यातून कुटुंब व्यवस्था अधिक स्ट्रेंथन होईल. मग या 5 तासाचे जॉब कोण देणार? तर मी अनेकांना भेटतोय, त्याच्यामध्ये 2 मोठ्या कंपन्यांनी आता मला प्रतिसाद दिला की आम्ही 4 देतो. मी 4 तास म्हणत होतो, ते म्हणाले 5 तास करा. आणि मग त्या 5 तासाच्या जॉबचे सरासरी 11,000 रुपये मिळतात. जाण्या येण्याचं भाडं पडणार नाही, फ्री, म्हणजे पिकअप आणि सोडणं, आणि एक वेळचं जेवण मिळेल. म्हणजे समजा सकाळी 1च्या जॉबला जाताना तुमचाच डबा करायचा राहिला तर तिथे जाऊन जेवायचं. असं 2 जणांनी सांगितलं, ते आता मी डिस्क्लोज करत नाही. पण हा जो तांदळाचा ब्रेड आहे तो आता 8 दिवसात मी मार्केटमध्ये आणतो, की ज्या तांदळाच्या ब्रेडमध्ये सकाळी 4 तासाचा जॉब आहे, 5 तासाचा जॉब आहे, संध्याकाळी 5 तासाचा जॉब आहे. असं 50 आणि 50 100 महिलांना जॉब तो पुढच्या आठवड्यापासून, पुढच्या एक 10 दिवसापासून मशीन्स कसले आहेत बघतो, आज रिपोर्ट बघितला नाही अजून. त्यामुळे मला असं वाटतं की महिलांना वेगवेगळ्या प्रकारच्या ॲव्हेन्यूज उपलब्ध करून देणं, याच्यातून त्या स्ट्रेंथन होतील. मग बाकी पण त्यांचं बौद्धिक प्रशिक्षण करा वगैरे आहे, पण पैसे त्यांनी मिळवणं हा एक मोठा विषय आहे. तिला नोटा मोजायला खूप आवडतं. हो, नवऱ्याने दिलं पगार ते मोजून घेते. त्यामुळे तिच्या हातात पैसा येणं, तो तिचा असणं, याला खूप महत्त्व आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि खूप गोष्टी कोऑर्डिनेशन करू. आज गणेश जयंतीच्या खूप शुभेच्छा देतो आणि गणेश जयंतीला मला 38 ठिकाणी जायचं आहे, त्यातले 10च ठिकाणी झाल्यामुळे 28 पूर्ण करून सांगली गाठायची आहे, तिथला पालकमंत्री मी असल्यामुळे. त्यामुळे मी एखाद्या स्टॉलवर जाईन, पण बाकी शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही वेळ काढून आला आहात. या महिला कधीपासून सकाळपासून वाट बघतायत, फक्त एक दादांनी येऊन शुभेच्छा द्याव्यात. आमच्या नवीन जे काही आम्ही आता संस्था स्थापन केली आहे त्याचा हेच सगळे सपोर्टेड आहेत आणि मागच्या वर्षी तुम्ही आम्हाला मदतीचा हात दिला, सहकार्य दिलं, म्हणून आम्ही अजून एक स्टेप अहेड यावर्षी आम्ही प्रदर्शन आयोजित करू शकलो. आणि आता या संस्थेच्या अंतर्गत आम्हाला अनेक उपक्रम करायचे आहेत. जसं मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की आम्ही त्यांना डिजिटलायझेशन केलं आहे, त्यांचे वेबसाईट्समध्ये बिझनेस ओपन करून दिलेले आहेत. आणि आता ज्या काही नवउद्योजिका आहेत तर त्यांना तुमचं जर असाच मदत राहिली तर आम्ही पुष्कळ जणींपर्यंत पोहोचू. म्हणजे पुन्हा काय महाराष्ट्र भारतभर म्हटलं तरी आम्ही तुमच्या सहकार्याने नक्कीच जाऊ. खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ काढून आला.
एक एक लाईनची 4 वाक्य बोलतो. अशी एक्झिबिशन्स तुम्ही जेवढी आयोजित कराल त्याचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेंडिचर आम्ही देऊ, की जेणेकरून अशी एक्झिबिशन दरमहा करा, दर 3 महिने करा, त्याचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेंडिचर म्हणजे काय, हॉलचं भाडं, माईकचं भाडं, टेबल, खुर्ची आम्ही देऊ. अट एकच की मग महिलांकडून स्टॉलचं भाडं घ्यायचं नाही, तिचा जो व्यवसाय होईल ते सगळे पैसे तिला मिळाले पाहिजे. एक लाईन. दुसरं, आम्ही 2 प्रोजेक्ट महिलांसाठी चालवतो, त्यात तुमच्या संपर्कातल्या महिलांनाही ते सांगायला हरकत नाही. एक नव्याने सुरू केला सुखदा, की ज्याच्यामध्ये गायनिक प्रॉब्लेम सगळे आम्ही मोफत डील करणार. प्रेग्नन्सी विशेषतः 1 रुपया घेणार नाही. तिला हॉस्पिटलला <clears throat> नाव नोंदवणं, तिची डिलिव्हरी, त्याचं बिल आम्ही देणार. त्या प्रेग्नन्सी पिरियडमध्ये डॉक्टरने सुचवलं, रोज घरी एक मुलगी कालपासून सुरू झालं की ती घरी जाऊन डॉक्टरांनी सुचवलेलं खाणं पोचवणार. असा एक सुखदा नावाचा प्रोजेक्ट आहे की ज्याच्यात प्रेग्नन्सीवर कॉन्सन्ट्रेट केलं आहे, पण गायनिक प्रॉब्लेम्स म्हणजे काल ज्या प्रमुख आहेत त्यांचा मला फोन आला, ते इतक्या भावनिक झाल्या होत्या, म्हणाले की मला तू जबाबदारी देताना असं वाटलं की हे काय न्यायची झंझट देत होतं, पण म्हणजे काल एक महिला लग्न होऊन सोलापूरला गेलेली माहेरी आली आहे आणि अजून तिचं नाव नोंदवलेलं नाही, तिचं खाणंपिणं नाही, तिचं औषधं नाही. पहिल्याच दिवशी तिचं घरी खाणं पोचल्यानंतर ते उठल्या रडायला लागली. असा एक लाईन क्रमांक 2. तिसरा, आम्ही एक मानसी प्रोजेक्ट चालवतो. 15 ते 20 वयोगटातल्या मुलींना त्या वयात हळूहळू काही ना काही वाटत असतं की हे हवं आहे, ते हवं आहे, ते हवं आहे. मग बरोबरच्या मैत्रिणी करायला लागल्या की ते आणखी अस्वस्थ होतं.
तर ह्या मानसीमध्ये पॅकेज असं आहे की तिचं दर 3 महिन्याने मेडिकल चेकअप, त्यात डॉक्टरांनी सांगितलेले टॉनिक्स आणि म्हणजे लिक्विड आणि गोळ्या, रोज खाणं, रोज योगा, सॅनिटरी नॅपकिन फ्री, दर 3 महिन्याने ब्युटी पार्लरमध्ये जाणं फ्री, दर 6 महिन्याने डेंटिस्टकडून दात क्लीन करून घेणं फ्री, दर एक सिनेमा, दर 3 महिन्याने आउटिंग, असा एक प्रामुख्याने झोपडपट्टीतल्या मुली की ज्यांना ह्या वयोगटात खूप वाटत असतं की आपणही सिनेमा बघावा, आपणही आउटिंगला जावं, तर अशासाठी केळेवाडी आणि सुतारदरा असा मी कॉन्सन्ट्रेट केला आहे. तर तो व्यवस्थित खूप पण आता तुम्ही अशा तुमच्या घरी काम करणाऱ्या महिला वगैरे अशा सांगा. जय हिंद.
दादा, फक्त शुभेच्छा दिल्या.